कोल्हापूर गादीचे छत्रपती राजर्षी shahu महाराज आणि भारतीय असंतोषाचे जनक म्हणून ज्या लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचं नाव घेतलं जातं, या दोघांमध्ये खूप टोकाचे मतभेद होते. दोन महत्त्वाच्या मतभेदांवरून तर यांच्यामध्ये कोर्टबाजी झाली आणि त्यात 20 वर्ष या दोघांमधील वादाचं कारण ठरलेलं जे ताईमहाराज प्रकरण होतं ते नक्की काय होतं, कशामुळे हे या प्रकरणावरून दोघांमध्ये वाद उफाळून आला आणि 1900 ते 1920 या 20 वर्षामध्ये क्रांतिकारी समाज सुधारक म्हणून ज्या राजर्षी छत्रपती shahu महाराज यांच्यासमोर आपण सगळेजण नतमस्तक होतो आणि भारतीय असंतोषाचे जनक म्हणून देशभक्ती, राष्ट्रभक्ती या सगळ्या पातळांवरती टिळकांचा जिथे जय जयकार होतो, या दोन महापुरुषांची 20 वर्ष नेमकं कुठल्या वादाच्या कारणावरून गेली? नमस्कार, मी रवी, तुम्ही सगळे पाहताय Lantern Marathi. आणि या दोघांमध्ये असलेलं वादाचं कारण म्हणजेच ताईमहाराज प्रकरण नक्की काय आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. महत्त्वाचे दोन वाद shahu महाराज आणि लोकमान्य Tilak या दोघांमध्ये होते. एक वेदोक्त प्रकरणाचा आणि दुसरा ताईमहाराज प्रकरण. हे जे ताईमहाराज प्रकरण आहे हे नक्की काय आहे आपण आज समजून घेऊयात आणि उद्याच्या भागामध्ये वेदोक्त प्रकरणाचा वाद आणि त्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी काय होती ते सुद्धा जाणून घेणार आहोत. कोल्हापूरमधल्या गुरु महाराज घराण्याची एक शाखा पुण्यामध्ये होती आणि साल 19च्या काळामध्ये या गुरु महाराज घराण्याचे प्रमुख पुरुष होते बाबा महाराज. बाबा महाराज यांना पहिल्या कुटुंबापासून दोन मुली होत्या आणि पुत्र संतान नाही आहे, गादीवर वारस नाही आहे म्हणून उतार वयात बाबा महाराजांनी आणखी एक कुटुंब केलं. जे दुसरं कुटुंब केलं त्याच या प्रसिद्ध ताईमहाराज. दुसऱ्या कुटुंबाला देखील पहिल्यांदा मुलगी झाली, पुन्हा दुसऱ्यांदा मुलगा होईल अशा अपेक्षेंनी बाबा महाराज यांनी 1898 साली आपल्या इस्टेटीचा ट्रस्ट करायचं ठरवलं. एका राजकीय खटल्यातून लोकमान्य Tilak यांची सुटका झाली होती. 1.5 वर्षाचा तुरुंगवास भोगून लोकमान्य Tilak कारागृहाच्या बाहेर आलेले होते आणि त्याच काळात कोल्हापूरच्या या गुरु महाराज गादीचे पुण्यातले मुख्य पुरुष असलेले बाबा महाराज यांनी लोकमान्य Tilak यांना विनंती केली की माझ्या या सगळ्या इस्टेटीचा मला ट्रस्ट करायचा आहे आणि या ट्रस्टची व्यवस्था खूप छान पद्धतीनं सांभाळण्यासाठी आपण ट्रस्टी म्हणून या ट्रस्टमध्ये यावं अशी विनंती केली. ही ज्यावेळी चर्चा चालू होती त्यावेळी ताईमहाराज दिवसात होत्या, म्हणजेच त्यांना दुसऱ्यांदा दिवस गेलेले होते.
बाबा महाराज थकलेले होते. ट्रस्ट झाली, टिळकांना ट्रस्टवरती घेण्यात आलं आणि त्यानंतर बाबा महाराज दिवंगत झाले, त्यांचं निधन झालं. त्यानंतर ताई महाराजांना एक मुलगा झाला आणि तो अल्पायुषी ठरला. आता गादीवरती कोणीच नाही आहे, ट्रस्ट तर तयार केलेला आहे. या सगळ्या इस्टेटीचा ताई महाराजांच्या सोबत कारभार पाहणारे होते सन्माननीय नागपूरकर, खापर्डे, कुंभोजकर, लोकमान्य Tilak यांचा महत्त्वाचा ट्रस्ट झाला. आणि आता या इस्टेटीला वारस म्हणून कोणाला दत्तक घ्यायचं अशी सगळी चर्चा सुरू झाली. कोल्हापूरच्या गुरु महाराज घराण्याची ही पुण्यातली शाखा, मग कोल्हापुरातीलच आपल्याच घराण्यातील एखाद्या व्यक्तीला दत्तक घ्यावं अशा पद्धतीचा तगादा इस्टेटीच्या कारभारी असलेल्या नागपूरकरांनी ताई महाराजांच्या पाठीशी लावला. पण ताई महाराजांची कोल्हापुरातून दत्तक घेण्याची इच्छा नव्हती. त्याचं प्रमुख कारण असं होतं, याच घराण्याचे म्हणजे गुरु महाराज घराण्याचे कोल्हापुरातले नाना महाराज आणि पुण्यातले हे जे दिवंगत झालेले बाबा महाराज या दोघांमध्ये वाद होता. त्यामुळे वैऱ्याच्या घरातला मुलगा आपल्याला दत्तक नको, आपल्या इस्टेटीवर दत्तक नको अशा पद्धतीची भूमिका ताई महाराजांनी व्यक्त केली. आणि टिळकांनी मग पुढाकार घेतला आणि टिळकांच्या पुढाकारातून औरंगाबाद, त्यावेळेसचं औरंगाबाद आणि आत्ताचं छत्रपती संभाजीनगर, या औरंगाबादमध्ये 1901 साली टिळकांच्या पुढाकारातून जगन्नाथ महाराज यांना ताई महाराजांच्या या इस्टेटीसाठी दत्तक म्हणून घेण्यात आलं. त्यांची दत्तक विधान प्रक्रिया पूर्ण केल्या गेली. ताई महाराजांनी जगन्नाथ महाराजांना दत्तक घेतलं. ते सज्ञान नव्हते, ते लहान होते. आणि याच काळात इस्टेटीचे कारभारी असलेले नागपूरकरांनी ताई महाराजांचे कान भरण्यास सुरुवात केली, कावा करायला सुरुवात केला आणि ताई महाराजांना थेट ते सांगायला लागले की तुम्हाला तुमचं आयुष्य रखडत घालवावं लागेल. हिंदू विधवेला ज्या पद्धतीनं तुकड्यासाठी मोताज होऊन जगावं लागतं तशी तुमची वेळ येईल, तुमचं आयुष्य मातीमोल होईल, तुम्हाला कोणीच विचारणार नाही. आणि हे जे दत्तक घेण्यात आलेले जगन्नाथ महाराज आहेत हे टिळकांच्या सल्ल्यानं वागतील आणि या इस्टेटीतून तुम्हाला हवा असलेला लाभ मिळणार नाही. ताई महाराजांचं मन कलुषित झालं. नागपूरकरांनी त्यांच्यावर चांगलाच प्रभाव टाकला आणि ही सगळी जी दत्तक विधान प्रक्रिया झालेली होती ती रद्द करण्याचा प्रयत्न ताई महाराजांनी सुरू केला. आणि त्याच कालावधीमध्ये ताई महाराजांनी कोल्हापुरातल्या आपल्या घराण्यातून बाळ महाराज यांना दत्तक घेण्याचा निर्णय घेतला. इस्टेटीच्या कारभारी असलेल्या बळवंत नागपूरकरांनी आणखी एक कानमंत्र ताई महाराजांना दिला. हे जे बाळ महाराज ज्यांना आपण दत्तक घेणार आहोत ते सज्ञान आहेत, त्यामुळे त्यांच्याकडून आपल्याला काहीतरी लिहून घेता येईल आणि आपल्या बाबा महाराजांच्या एकूण इस्टेटीचा जो वाटा आहे तो कोल्हापूर संस्थानामध्ये सर्वाधिक आहे आणि ब्रिटिश राजसत्तेमध्ये कमी आहे. बाळ महाराज यांना दत्तक घेण्यात आलं.
आणि कोल्हापूर संस्थानातला व्यक्ती दत्तक घेतल्यानंतर कोल्हापूर संस्थानाच्या कायद्यानुसार छत्रपतींची त्याला मान्यता घेणं अत्यावश्यक होतं. छत्रपतींची मान्यता घेण्यासाठी त्यांच्यासमोर प्रस्ताव ठेवला गेला आणि बाळ महाराज यांच्या दत्तक विधान प्रक्रियेला कोल्हापूरचे छत्रपती असलेले राजर्षी शाहू महाराज यांनी मान्यता दिली. ही गोष्ट टिळकांपर्यंत येऊन पोचली. यापूर्वी जगन्नाथ महाराज यांचंही दत्तक विधान झालेलं होतं. त्यावेळी ट्रस्टी असलेल्या खापर्डेंना शाहू महाराजांकडे पाठवून जगन्नाथ महाराज यांच्या दत्तक विधान प्रक्रियेला राजर्षी शाहू महाराज म्हणजेच कोल्हापूर संस्थाननं मान्यता द्यावी अशा पद्धतीची विनंती करण्यात आली. शाहू महाराजांनी या दत्तक विधान प्रक्रियेला मंजुरी किंवा मान्यता दिली नाही. इथे वादाची पहिली ठिणगी पडली. इस्टेट 1 आणि दत्तक 2 हा वाद तयार झाला. दोन्ही दत्तक ताई महाराजांनीच घेतलेले होते, त्यामुळे खरा दत्तक कोण, कोण इस्टेटीचा खरा मालिक, हा जो महत्त्वाचा प्रश्न होता, या प्रश्नावरून महाराष्ट्रातले दोन दिग्गज एकमेकांच्या समोर उभारले. कोल्हापूरचा दत्तक आपल्या सल्ल्यानुसार वागणार नाही यामुळे कोल्हापूरच्या दत्तकाला टिळकांचा विरोध होता आणि टिळकांच्या पुढाकारातून जगन्नाथ महाराजांचं जे दत्तक विधान केलेलं होतं त्याला छत्रपतींची मान्यता नव्हती. वाद वाढला, विकोपाला गेला. हे दोन्ही मोठे धुरीण एकमेकांच्या समोर दंड थोपटून उभारले. प्रिव्ही कौन्सिलपर्यंत हे सगळं प्रकरण गेलं. खालच्या न्यायालयामध्ये लोकमान्य Tilak यांच्या विरोधात निकाल गेला आणि प्रिव्ही काउन्सिल समोर हे ज्यावेळेला प्रकरण चाललं त्यावेळी टिळकांच्या बाजूने या सगळ्या प्रकरणाचा निकाल लागला. परंतु या प्रकरणाचा निकाल ज्यावेळी लागला त्यावेळी मुंबईच्या सरदार गृहामध्ये Tilak अंथरुणाला खिळून बसलेले होते. 1920ला त्यांचा मृत्यू झाला. मृत्यूच्या काही दिवस अगोदरच या प्रकरणाचा निकाल टिळकांच्या बाजूने लागला. त्यामुळे या प्रकरणाचं निकालपत्रसुद्धा पूर्णतः लोकमान्य Tilak यांना वाचायला मिळालं नाही. निकालामध्ये जगन्नाथ महाराज यांना ब्रिटिश गव्हर्नमेंटनं अधिकृत दत्तक म्हणून मान्यता दिली, मात्र कोल्हापूर संस्थाननं हा निकाल बंधनकारक मानला नाही. इस्टेटीचे दोन भाग झाले. बाळ महाराज यांना इस्टेटीतला सर्वात मोठा वाटा जो की कोल्हापूर संस्थानच्या अंतर्गत येत होता तो मिळाला आणि टिळकांच्या पुढाकारातून दत्तक म्हणून जे जगन्नाथ महाराज पुढे आलेले होते त्यांना ब्रिटिश राजवटीमध्ये असलेल्या बाबा महाराजांच्या इस्टेटीचा भाग मिळाला. एका इस्टेटीचे दोन भाग झाले, दोन दत्तक झाले, दोघांनाही इस्टेट मिळाली. परंतु सन 1900 ते 1920 या 20 वर्षाच्या कालावधीमध्ये लोकमान्य Tilak आणि राजर्षी शाहू महाराज या प्रकरणावरून एकमेकांच्या समोर शड्डू ठोकून उभा राहिले होते. हे महत्त्वाचं प्रकरण, हे वादाचं मुख्य कारण ताई महाराज प्रकरण. थांबू आपण आजच्या या विषयामध्ये इथे. हा व्हिडिओ आणि या व्हिडिओमधली माहिती आपल्याला कशी वाटली हे आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कळवा. उद्या ज्या वेदोक्त प्रकरणानं महाराष्ट्राच्या एकूण समाज मन ढवळून काढलेलं होतं, ते प्रकरण नक्की काय होतं हे पाहण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. नमस्कार.